नमस्कार मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील महिलांसाठी आनंदाची बातमी, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑफलाईन अर्ज तुम्हाला आता करता येणार आहे. हा ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने भरावा या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जर ऑफलाईन तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तो अर्ज कशा पद्धतीने करायचा, हा अर्ज अचूक पद्धतीने कसा भरावा या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आहे हा. महिलेचा संपूर्ण नाव सर्वप्रथम या ठिकाणी टाकून द्यायचं आहे आधार कार्ड वरती पाहून. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव काय होते ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे जे नाव आहे ते नाव या ठिकाणी टाकून द्यायचं आहे. जन्म दिनांक सर्वप्रथम दिनांक टाकायचा आहे, महिना टाकायचा आहे, त्यानंतर वर्ष टाकून द्यायचं आहे. त्यानंतर अर्जदारांचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी टाकून द्या. त्यानंतर जन्माचे ठिकाण जो आहे जो जन्माचा ठिकाण टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे, गाव टाकायचा आहे, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका किंवा जे काही असेल ते टाका. त्यानंतर पिनकोड टाकून घ्या, त्यानंतर मोबाईल नंबर टाका आणि त्यानंतर आधार कार्ड. हे सात पॉईंट आपण आता समजून घेतलेले आहेत. आता पुढील माहिती संपूर्ण भरून घ्या आणि हा अर्ज कोणत्या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, आता शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत अस आहात का याचा उल्लेख तुम्हाला करायचा आहे. घेत असल्यास या ठिकाणी होय किंवा नाही करायचा आहे आणि किती रुपये तुम्हाला दरमहा मिळते त्याचा उल्लेख या ठिकाणी करायचा आहे. वैयक्तिक स्थितीमध्ये जे स्थिती आहे, विवाहित आहे, घटस्फोटित आहे, विधवा आहे, परित्यक्त आहे, निराधार आहे, कोणता असेल तो या ठिकाणी वरती टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराच्या बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. जी बँक आहे त्या बँकेचे इथं नाव टाका. त्यानंतर बँकेचे पूर्ण नाव टाकायचे आहे बँकेचे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव टाकायचं आहे जशास तसे. त्यानंतर बँक खाते क्रमांक तुम्हाला इथे या ठिकाणी टाकायचा आहे आणि I F S C code तुम्हाला या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. आता त्यानंतर पुढे बघा, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडणे आहे का नाही, जोडलेले आहे किंवा नाही, जोडणं गरजेचंच आहे, जोडून घ्या. आधार लिंक करणं आवश्यक आहे कारण हे डीबीटी अंतर्गत पैसे येतात, त्यासाठी आधार लिंक करून घ्या. नसेल तर नसेल तर नाही करा, असेल तर होय करा. त्यानंतर नारी शक्ती फारकर प्रकार, आता नारी शक्ती प्रकारमध्ये कोणता आहे बघा, यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतीस, प्रवेशिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला. आता तुम्हाला सामान्य महिला असेल तर त्यापैकी एकाला इथं टिक मार्क करायचा आहे, जो प्रकार असेल तो प्रकार या ठिकाणी टिक मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर खालील सर्व कागदपत्राच्या प्रती सादर अपलोड करावे अपलोड करण्यात यावी. आता या ठिकाणी जे डॉक्युमेंट आहेत बघा, तुम्हाला डॉक्युमेंट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आधार कार्ड आहे, आदिवासी जन्म प्रमाणपत्र असेल, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, अर्जदाराचा हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदारांचा फोटो, हे सहा डॉक्युमेंट या ठिकाणी कंपल्सरी ठेवण्यात आलेले आहेत. हे डॉक्युमेंट तुमच्याकडं असणे आवश्यक आहेत, कारण हेच डॉक्युमेंट अपलोड करण्यात येणार आहेत. एवढे डॉक्युमेंट ध्यानात ठेवा. आणि या ठिकाणी टीप देण्यात आलेली आहे, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भर भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आलेला आहे. या अर्जाची प्रिंट सुद्धा मी तुम्हाला पुढे देणार आहे, ती प्रिंट तुम्हाला काढायची आहे. ते प्रिंट काढल्याच्या नंतर ज्या पद्धतीने मी आता माहिती सांगितली तुम्हाला त्याच पद्धतीने अर्ज भरा. अर्ज भरल्यानंतर हा अर्ज तुम्हाला अंगणवाडीकडे द्यायचा आहे. आता हमीपत्र समजून घ्या. हमीपत्रामध्ये भरपूर अशा लोकांना हमीपत्र कोणतं आहे, कोणतं भरायचं आहे हे समजत नव्हतं. हा हमीपत्र ध्यानात ठेवा. हा हमीपत्र कशा पद्धतीने भरायचं हे सुद्धा समजून घ्या. आता या हमीपत्रामध्ये मी घोषित करते करते की अशी खून करायची तुम्हाला. आता या ठिकाणी माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पेक्षा अधिक नाही, या ठिकाणी टिक मार्क करून द्यायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही आहे किंवा नाही हे टाकायचं आहे. नसेल तर इथं सगळ्यांना मला वाटते इथं नाही टिक करा. त्यानंतर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कायम कर्मचारी कंत्राटी आहे किंवा हे सर्व तुम्ही इथं वाचून घेऊ शकता. आणि इथं नसेल तर इथं नाहीच टिक मार्क करा, नाहीत म्हणून डायरेक्ट टिक मार्क करा, सगळ्यांना टिक मार्क करून घ्या. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या एकशे एक हजार पन्नास पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाहीये, घेतला नाही तुम्ही घेतला असेल तर होय करा, नसेल तर नाही करून टाका. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही नाही म्हणून टिक मार्क करून टाका. नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन जे बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत असा टिक मार्क करून टाका. नाही, तुमच्या कुटुंबात कोणी नाही, कारण माझ्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन नाही असा उल्लेख या ठिकाणी करा. जमीन जेवढी आहे तेवढी या ठिकाणी टिक मार्क करून द्यायचे. इथे जमीन तुमची पाच एकरपेक्षा कमी आहे तर इथे टिक मार्क करून टाकायचे. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणी करत नाहीत असा उल्लेख या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो आता समजून घ्या, खाली मी वरील प्रमाणे घोषित घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲप आधार क्रमांक आधारित प्रमाणित प्रणाली सोबत स्वतः प्रमाणित करण्यास आधार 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 प्रमाणीकरण, माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाइम म्हणजे ओ टी पी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या आदेशाने उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार ई केवायसी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे.
असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पूर्ण वाचून घ्या अर्ज. हा अर्ज मी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती देणार आहे. टेलिग्राम ग्रुपवरती जा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी पीडीएफ पाठवलेली आहे, ते पीडीएफ तुम्ही डाउनलोड करून घ्या. कोणत्याही ठिकाणी तुम्ही झेरॉक्स सेंटरवरती जा, दहा रुपयाला ही प्रिंट काढून देईल. त्या प्रिंट काढून याच्यावरती पूर्ण अर्ज जशा मी पद्धतीने आता सांगितलेला आहे त्या पद्धतीने भरून घ्या. इथे अर्जदारांची सही इथे वरती करून घ्या आणि नोटमध्ये सांगण्यात आलेले उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक परिष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल, तसेच एस एम एस व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही ऑफलाईन पद्धतीचा अर्ज आहे. हा अर्ज अशाच पद्धतीने भरणार आहे, अंगणवाडीकडून भरले जातील किंवा ग्रामसेवककडून भरले जातील. त्यासाठी तुम्हाला एक डेमोसाठी हा अर्ज तुम्हाला स्वतःला भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित अर्ज भरून घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला देऊन टाकायचा आहे अंगणवाडीमध्ये. आता बघा, अर्ज दाखल झाल्यानंतर सदरची पावती फाडून देण्यात यावी. ही पावती जी आहे या ठिकाणी दिली जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा जो अर्जाची पोच पावती आहे ती पोच पावती तुम्हाला या ठिकाणी दिली जाईल. अर्ज स्वीकारण्याची स्वाक्षरी जी आहे ती या ठिकाणी व्यवस्थित येथे असेल. प्रत्येक जेवढे लाभार्थी या ठिकाणी अर्ज भरल्यानंतर जेवढे लाभार्थी पात्र होणार आहेत सर्व लाभार्थ्यांनी ध्यानात ठेवा, या अर्जाची पोच पावती घेणे विसरू नका. पोच पावती तुमच्याकडे घ्या. पोचपावती घेतल्यानंतरच तुम्ही हे सर्व स्टेटस पाहता येणार आहे, तुमचा अर्ज त्रुटी वगैरे जे काही सर्व तुम्हाला पाहता येणार आहे. त्यासाठी पोचपावती घ्या. या अर्जाची परत एकदा सांगतो, प्रिंट टेलिग्राम ग्रुपवरती दिलेली आहे. टेलिग्राम ग्रुपवरती जा, प्रिंट काढा व्यवस्थित. या ठिकाणी मी ज्या पद्धतीने तुम्हाला माहिती दिलेली आहे ती सर्व माहिती अचूकरित्या भरा आणि व्यवस्थित भरल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये देऊन टाका. अंगणवाडी दिल्या अंगणवाडीमध्ये दिल्यानंतर या ठिकाणी जे डॉक्युमेंट मी आता सांगितलेले आहे ते सर्व डॉक्युमेंट जाताना घेऊन जा. हे सर्व डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड केले जाणार आहे. त्यासाठी हे सहा डॉक्युमेंट ध्यानात ठेवा. या सहा डॉक्युमेंटच तुमचे अपलोड होणार आहेत. या ठिकाणी बघा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. हे डॉक्युमेंट तुम्ही ध्यानात ठेवू शकता. मित्रांनो, अनेक लाभार्थी विचारला जात होता की हमी पत्र काय, हमी पत्रासंदर्भात सुद्धा आपण माहिती घेतलेली आहे. हा हमी पत्र तुम्ही सुद्धा घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.